सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 206मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. <clears throat> आज मानवी जीवनावर खूप काही बोलावंसं वाटतं. आयुष्य हा एक क्षणाचं आहे, तर क्षणाचं नाही. कुणाचं आयुष्य फार थोडंसं असतं, खूप काही शिकवून जातं. कुणाचं आयुष्य लांब लचक असतं, पण काही शिकत नाही, त्याच्यातून काहीच निघत नाही. परंतु आयुष्यामध्ये जे मिळणारे क्षण असतात माणसाला, ते प्रत्येक क्षण काही ना काही गोष्टी, काही ना काही अनुभव शिकवून जातात. एक श्वास जन्म शिकवतो, दुसरा श्वास मृत्यू शिकवतो. त्याच्यामधला एक श्वास असतो, तो श्वास जीवनाचा संघर्ष शिकवतो. मनुष्य येतो, मनुष्य जातो, काय घेऊन जातो काहीच कळत नाही. परंतु जे घेऊन जातो ते बरंच काही घेऊन जातो. जन्माला येताना एखाद्या म्हणजे क्षणाचा उपयोग करून तो खिडकीच्या संधीने येतो, तर महासागराच्या संधीने तो निघून जातो. पण मानवी जीवनामध्ये अशा कितीतरी गोष्टी असतात ज्या आपल्याला, आपल्या अनुभवाला, आपल्या अनुभूतीला, आपल्या प्रकृतीला, विकृतीला शिकवतात. काही जे देता येतं ते सुद्धा देता येतं. देण्याची भावना, त्यागाची भावना आणि विवंचनेची भावना, अशा भावनांच्या वादळातून मला एक गझल आठवली. त्या गझलेला शीर्षक आहे विश्व आठवांचे. ऐका, फार गंभीर आणि मानवी जीवनाचं चित्रण करणारी ही गझल आहे. गझलेचं मी वाचन करीत आहे, ऐका. मी विश्व आठवांचे घेऊन जात आहे. मी विश्व आठवांचे घेऊन जात आहे. दुःखात क्षण सुखाचे देऊन जात आहे. मी विश्व आठवांचे घेऊन जात आहे. रडलो कसा तरी मी, हसलो कसा तरी मी.
रडलो कसा तरी मी, हसलो कसा तरी मी, डोळ्यामधील अश्रू बरसून जात आहे. मी विश्व आठवांचे घेऊन जात आहे. दुःखात क्षण सुखाचे देऊन जात आहे. चढला अजून पारा काही न बोलताही, चढला अजून पारा काही न बोलताही, हृदयात वादळाला विझवून जात आहे. मी विश्व आठवांचे घेऊन जात आहे. दुःखात क्षण सुखाचे देऊन जात आहे. आधी बरेच जगले, माझ्या पूर्वीसुद्धा जगतात, आता जगतात आणि पुढे सुद्धा जगणार आहेत. आधी बरेच जगले, जगतील लोक नंतर. <coughs> आधी बरेच जगले, जगतील लोक नंतर, इतिहास वेदनांचा बदलून जात आहे. मी विश्व आठवांचे घेऊन जात आहे. दुःखात क्षण सुखाचे देऊन जात आहे. काट्यांवरी फुलांचे जखमी प्रहार झाले, काट्यांवरी फुलांचे जखमी प्रहार झाले, मी रक्तरंग नाते निभवून जात आहे. मी विश्व आठवांचे घेऊन जात आहे. शोधू कुठे किनारा, शोधू कुठे किनारा विवरात सागराचा, शोधू कुठे किनारा विवरात सागराचा, पाण्यात पद्मपाणी मिसळून जात आहे. मी विश्वसागराचे घेऊन जात आहे. दुःखात क्षण सुखाचे देऊन जात आहे. विसरू कसा कुणाचे अस्तित्व सांग मित्रा, विसरू कसा कुणाचे अस्तित्व सांग मित्रा, नवजन्म ज्ञान ऊर्जा शिकवून जात आहे. मी विश्व आठवांचे घेऊन जात आहे. दुःखात क्षण सुखाचे देऊन जात आहे. मित्रांनो, विश्व आठवांचे या गझलेला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचविण्यासाठी या व्हिडिओला शेअर्स करा किंवा फॉरवर्ड करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या वेदना, महत्त्वाच्या संवेदना अवश्य आम्हाला कळवा. आम्ही त्या आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण सम्यक काव्य ऊर्जा किंवा सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर त्याला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान. आपण नेहमीच भेटत राहू, भेटू, बोलत राहू, चर्चा करत राहू. आपले संवाद, आपलं सुखदुःख आपण आपला आपसांमध्ये वाटत राहू आणि जीवनाचा आनंद, जीवनाचे क्षण उपभोगत राहू या अपेक्षेने मी आपली आज रजा घेतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.